की ज्या पद्दतीन, ज्या संख्येन आयज पेडणेकार भायर सरला, ह्या पेडणेकारांचेर लोक पैजो लायतात. पणजे ए 100 सुद्धा भायर सरचे ना, ए 200 सुद्धा भायर सरचे ना. आणि जेव्हा मोठ्या संख्येन पेडणेकार भायर सरतात तेव्हा हेच लोक म्हणतात, ए मीच सांगलेलं माझ्या लोकांक सगळे वचांक जाय तुम्ही. हा म्हणा. दोशी सायडीन पोळयो भाजपाचा काम सुरू आसा. दौरा आम्ही सदीच सुरुवातीपासून सांगतो की पेडणेकरांक खंयचीच गजाल सोप्या पद्दतीन मेळांक ना आणि जी जी गजाल सोप्या पद्दतीन मेळ्ळ्या ती ती पेडणेकराच्या मुळाचेर येयलेली आसा. मुख्यमंत्री म्हणटा लोकांक जायाता जातला म्हणान. आमी कॅसिनो मागला
ना.
मोपा विमानतळ आमी मागलेलो, आमच्या भुरग्यांक नोकऱ्या मेळ्ळ्या? आमच्या लोकांक वेवसाय मेळ्ळा? आमच्या टॅक्सीकारांक न्याय मेळ्ळा? आणि आम्ही ह्या हॉस्पिटल मागलेला जाल्यार ह्या हॉस्पिटल अजूनही सुरू जायना. ही बिल्डिंग जी तुम्ही बघतात, 100 कोटी रुपया ह्या बिल्डिंगेचेर आतापर्यंत खर्च झाले. हो कोणाचो पैसो? तुमचो आमचो पैसो. काल मकर संक्रांत. ह्या सरकाराचेर जो मेरेन आमी संक्रांत हाडचो ना तो मेरेन आमकां न्याय मेळचो ना. आयज मी हयसर येताना वाटेर बगी खुबशी बायलां म्हाका दिसली, कारण हळदी कुकूम सुरू जाल्लो आसा. हळदी कुकूम म्हणजे काय? हळदी कुकूम म्हणजे सौभाग्याचा लक्षण. आपला सौभाग्य कायम उरांक जाया. बायलेच्या नशिबाचो सगळ्यात मोठो भाग तो. पण तुम्ही एक गजाल लक्षात दवरा, तर सौभाग्य जर सुरक्षित रावंक जाया जाल्यार आमकां ह्या हॉस्पिटल सुरू जावंक जाया. एक्सिडंट जाता, बारीक सारीक गजाली खातीर म्हापशा बांबोळे, बांबोळे म्हापशा जर वचात गेल्यार आमचे पेडणेकार ते बाबडे बॅगा घेवन कशे तळमळटात ते हॉस्पिटलान हे आमी बघतो. आणि ह्या जाग्यार, ज्या जाग्याचेर तुम्ही आमकां ह्या येदा व्हडलें हॉस्पिटल बांदून दिता म्हणून सांगला गेल्यार त्या हॉस्पिटल सुरू करपाक तुमची लायकी ना. येदो व्हडलो पूल पणजेचो जर 2 वर्सां जाता गेल्यार 2014 ह्या हॉस्पिटलाचं काम सुरू जाल्ला, आयज 2026 आमी पावलो, कित्याक जायना हॉस्पिटल? एके वाटेन तो आरोग्य मंत्री, आरोग्य मंत्र्यान आरोग्याचेर लक्ष दिवंक जाया, तो टीसीपीचेर लक्ष चड दिता, जमणी विकूंक भायर सरला. आणि दुसऱ्या वाटेन जे गजाली आमकां जाय ते गजाली आमकां मेळनात. हेचो अर्थ पेडणेच्या लोकांक मारून उडोवप आणि हयसर दिल्लीवाल्या लोकांक भरवप असो तुमचो कड आसा काय काय, हे आमकां आतां दुर्दैवान विचारचो पडटा. आयजच सकाळी विधानसभेन आरोग्याच्या संदर्भातलो विशय येयल्लो. तुम्ही आयकान अजाप जातल्यात. दर वर्सा म्हापसा आणि मडगांवसून पेशंट जीएमसीन धाडपाचा प्रमाण वाडत चालला. 4000 वयल्यान 8000, 8000 वयल्यान 10,000. मग हॉस्पिटलाक कित्याक? आणि आरोग्य क्षेत्रात नंबर 1 म्हणून मिरयतात तुम्ही.
आयज सकाळी हेल्थ मिनिस्टर सांगता की आमच्याकडे दोतोर ना. अरे, दोतोर ना जाल्यार तुम्ही काय तयार केल्यात? येदी व्हडली थंय जीएमसी कॉलेज आसा, त्या कॉलेजीची पोस्ट वाडोवपाक लागून ह्या हॉस्पिटल, ह्या हॉस्पिटलाच्या नावाचेर त्या कॉलेजीन पोस्ट वाडले आणि जवळ जवळ 50 काय 30 दोतोर तयार झाले. मग ते दोतोर खंय? तुमकां आमदार चोरूंक कळटत, पण तुमकां दोतोर घेवपाक कळना. आमदार चोरपाचो प्रचंड एक्सपिरियन्स ह्या सरकाराक आसा, पण सादे दोतोर तांकां मेळना. आयज आरोग्य मंत्र्याची नर्सी तयार करपाची कॉलेज आसा, मुख्यमंत्र्याची नर्सी तयार करपाची कॉलेज आसा. तुम्ही कित्याक घातल्या ह्यो कॉलेजी? कारण तुमकां खबर आसा, ह्याच्या फुडें फक्त नर्सीच लागतले. घट्टाण करपाचें आसतशें दिसता आमचा. आयज गेले चार चार दीस, आयज पांचवो दीस, आमचे तुये हॉस्पिटल नागरीक कृती समितीचे सगळे वांगडी माझे आयज साखळी उपोशण तेंच्यांनी केल्लेलो आसा आनी आयचो हो पांचवो दीस. ह्या साखळी उपोशण अमर्याद जावपाक शकना. आयज ह्या उपोशणाचा रुपांतर ह्या मशाल मिरवणुकीन जाला. ह्या मशाल मिरवणुकीक ज्या संख्येन आयज पेडणेकरांनी उपस्थिती लायली, तेचो आंकडो ऑलरेडी सरकारा कडेन पावला आसतलो. आता तो आंकडो बघून मडको लावप काय ह्या हॉस्पिटल सुरू करप, ह्या सरकाराक ठरोवचा पडटला. कोटीच्या साव्यान हाडून उडयलेलो आसा. तुमी जर बक्षात जाल्यार तुमी रडटल्यात. हो कोणाचो पयसो? आमचो पयसो. आयज ह्या हॉस्पिटला खातीर विधानसभेन चर्चा जावपाची सोडून विधानसभेन त्या चिमलच्या लोकांक, आदिवासी लोकांक थंय फटोवन थंय युनिटी मॉल हाडपाक सोदतात, तेचेर विधानसभेन तासन तास चर्चा जाता आणि आमचो हॉस्पिटलाचो विशय झिरो our mention. म्हणजे आमची लायकी काय ती बघा तुम्ही. आमदार म्हणटा सरकारान आश्वासन दिला. अरे, 4 वर्सां तूं आमी तुका दोश दिनू, कारण तूं आमदार, तूं पाठपुरावो करता ह्या आमकां खबर आसा. पण कायम पाठपुरावो करशीत जाल्यार तुजो पाठपुरावो रिन्यू जावपाचो उरला आतां 27आन, तो रिन्यू जावचो ना. हॉस्पिटलाचेर विधानसभेन चर्चा जावंक जाय आसली, ती सोडून हॉस्पिटलाचेर चर्चा जायना. दर फावटी जेव्हा जेव्हा कृती समिती आंदोलन करता, तेव्हा तेव्हा आमदार सरकारा कडसून आश्वासन हाडटा, अमक्या तारखेक सुरू करताय आणि तमक्या तारखेक सुरू करताय. ह्या फावटी मुख्यमंत्र्यान सांगला 30 तारखेक सुरू करताय. काय 30 तारखेक रेशनाचं दुकान ता सुरू करताय? तू रेशनाचं दुकान सुरू करताय? अरे, बोलपाक तरी थोडी तरी, बोलता असताना थोडी तरी तुम्ही लज दवरा. आमच्या लोकांची तुम्ही थट्टा करतात.
जेव्हा तुमकां मतां लागतात, झेडपीच्या इलेक्शनाक सुद्दां मुख्यमंत्री येवन तीन तीन फावटी मिटिंगे घेता, जाल्यार ह्या हॉस्पिटलाच्या विशयाचेर मुख्यमंत्र्याक कित्याक वेळ मेळना हय येवन पेडणेकरां कडेन चर्चा करपाक? जेव्हा मतां लागतात तेव्हा तुमी सगळे कडेन भोंवतात. पेडणेकरांक आमी हायवे दिले, पेडणेकरांक आमी एअरपोर्ट दिलो, पेडणेकरांक आमी आयुष हॉस्पिटल दिला. आयुष हॉस्पिटल बरी गजाल. तर तेल आणि कडो जो आसा तो जाणट्यांक लागता, पण भुरगो जर जन्मातलो आणि जेव्हा जाणटो मरांक पावता तेका हॉस्पिटलच लागता, थंय तेल काडून तो जावं शकना. आसात आमी पेडणेकार जितके संयमी तितकेच आमी उग्र. म्हणून आमच्या देवीचा नाव गोबरेची आग म्हणतात. जशी शांतादुर्गा शांत असता तितकी ती गोबरेची आग जावन उग्र जाता. आमच्या ह्या महिलांक, ह्या भगिनींक उग्र जावपाची वेळ तुम्ही हाडू नका. आता तुमकां एकच सांगता, मी चड वेळ घेयना, कारण तुमकां सगळ्यांक घरा वचपाचो आसा. महिला आयज गोमंत भूमीची मूळ ही सातेरी, ह्या गोमंत भूमीची मूळ ही शांतादुर्गा, ह्या गोमंत भूमीची मूळ ही भगवती आणि 50% मतदार हे तुम्ही भगिनी. आयज ह्या तुमच्या भगिनीच्या नेटाचेर आणि तुमच्या हेचेर आयज ते मिरयतात. ते म्हणटात हे माती हे काय करचे ना, बायलां सगळी आमच्या वांगडा.
पंढरपूर शिर्डी,
पंढरपूर शिर्डी वेलंकनी चला. हे बघा, तुमची भुरगीं लक्षात दवरा, देववारी, देववारी केव्हा महत्व असता? आपलो भुरगो जेव्हा जोडटा, आपल्या कमाई करता आणि आपल्या आवय बापायक देवाक व्हरता, तो स्वाभिमान. अरे नालायकानो, तुम्ही आमच्या जाणट्यांक पेन्शन दितात आणि दाखोवन काय दितात की भुरग्यांची लायकीच ना जाणट्यांक पोसपाची. आमच्या जाणट्यांक घरात देवदर्शन घडयतात आणि भुरग्यांक काय दाखयतात, तुमची लायकीच ना तुमच्या आवय बापाक देवदर्शन घडोवपाची. आमची लायकी दाखोवन दितात आणि तुम्ही फाटल्यान नाचतात. थोडो तरी स्वाभिमान दवरया. आमच्या जाणट्यांनी दवरलो. आयज हयसर महेश राणे, महेश राणे खूप जाण वळखतात आसतले, तो ऍडव्होकेट, पण महेश राणे हे जयसिंगराव राणेचे पूत, ज्या जयसिंगराव राणे पेडणे तालुक्याचं प्रतिनिधित्व केलेलं असला. आयज ते ना आमच्या बरोबर, पण त्यांचे पूत हय आसात. मगे आमचे आजी माजी आमदार खंय गेले? कसला फेस्त जर हय असला ना जाल्यार विधानसभेचा काम सुद्धा सोंपवून हय आमदार पावतलो असलो. आयज हय फेस्त ना, आयज हय त्याचा फेस्त जावं शकता म्हणून तो येवना.
माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर दनपारा येवन गेले, दनपारा येवन गेले, येयले थंय तेंच्या खंयच्या तरी एका हेचेर छापो पडलो. काल म्हापशा अशीच एक सभा जाली, त्या सभेन सत्तरीसून एक भुरगो येयलो बोलपाक, तो बोललो, घरा गेलो. आयज सकाळी दनपारा त्याच्या हॉटेलाचेर छापो पडलो. तुम्ही काय करूंक सोदतात? तेका तुम्ही सतोवन काय करूंक सोदतात? आणि आपला सरकार अंत्योदय म्हणटात, अंत्योदय ह्या अंत्योदयाचं मंदिर देवळां बांदली आणि तुमकां देवा घेले, धर्माच्या नावार तुमकां फुलयले, तिकले लायले म्हणान देवत्व न्हू, देवत्व ह्या मानवी सेवेन आसता आणि मानवी सेवेचा ठिकाण हे हॉस्पिटल आसा. 30 तारीख तुम्ही सुरू करतात म्हणून सांगला, आता कसलो जादू करतात? मटक्याचा दुकान उभं सुरू करतात काय रेशनाचा दुकान सुरू करतात? या 30 तारखेक ठरतला. आणि या 30 तारखेनंतर तुये हॉस्पिटल कृती समितीन आपली फुडली कृती काय ती जाहीर करची बसान की बाबा फुडला आमचा फुडली योजना आमची काय आसतली. दुसरी गजाल, जर 30 तारखेक हॉस्पिटल जर सुरू जायना जाल्यार ताका जबाबदार आसतलो आमचो आमदार, कारण आमदारान हे आश्वासन पवित्र विधानसभेन घेतलेलं आसा. ते आमदार लिपान रावता आणि हळू सांगता आपूण लोकांक धाडलेले, तसा जमचाना आमच्या वांगडा उबो रावचो पडटलो, कारण आमचो आमदार तूं, आमी तुका निवडलेलो आसा. मी जास्त वेळ बोला नाही. ह्याच्या फुडें जो ठराव आयच्या ह्या मशाल मिरवणुकीत घेवपाचो आसा तो ठराव देवेन सर तुमकां वाचून दाखयतले. पण एकच गजाल लक्षात दवरा, आयज तुम्ही एकठांय जाल्यात म्हणून हो विशय सोंपांक ना, आयच्यान हो विशय सुरू जाला. आणि म्हाका जर पेडणेचा रक्षण कोण करपाक शकता जाल्यार ह्यो भगिनी करपाक शकता. जेव्हा जेव्हा तुमचे कार्यक्रम आसतले, जेव्हा जेव्हा हे राजकारणी तुमच्याकडे येतले, तेव्हा तेव्हा त्या राजकारण्यांक सांगा की बाबा रे, तो वाटपाचा बरा आहा, हे हॉस्पिटल पयलीं सुरू कर आणि आमकां काय नाका. बायलांचो सगळ्या पद्दतीचे हाडाचे, दाताचे, सगळ्या दोतोराची व्यवस्था करून हे हॉस्पिटल ह्या संकल्पित केल्लेलो आसता पार्सेकर सरान. आणि ह्या हॉस्पिटलाच्या बाबतीत कांयच ना, तसलो घूड काडून हय शिफ्ट करपाक सोदतात, लक्षात दवरा. ह्या आमी अजिबात सहन करून घेवचो ना आणि मान्य करून घेवचो ना. अशेच एकठांय रावया, अशाच पद्दतीन एकठांय झुजया. जेव्हा जेव्हा पेडण्याच्या खंयच्याय लोकांक, खंयच्याय गांवाक आमची सगळ्यांची गरज पडटली तेव्हा तेव्हा त्यांच्या मदतीक धावया, एकठांय रावया आणि स्वाभिमानान जगया. देव बरें.